नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीला काय करावे आणि काय करू नये? चला तर मग कोणते नियम पाळावेत आषाढी एकादशीच्या दिवशी? चला तर मग सुरू करूया. आषाढी एकादशीला मोठी एकादशी, महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं, कारण या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. म्हणजे सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू या काळात क्षीरसागरात आराम करतात अशी मान्यता आहे. हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभ कार्याचे मुहूर्त नसतात. तर या 4 महिन्याच्या काळात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी काय करावे आणि काय नाही याची माहिती करून घेणं फार गरजेचं असतं. आषाढी एकादशीला उपवास, विष्णूची पूजा आणि ब्रह्मचर्याचे पालन करणे महत्त्वाचे आहे. उपवासात अन्न पाणी टाळणे तसेच कांदा, लसूण, मांस आणि मद्यपान यांसारख्या गोष्टीचे सेवन टाळणे आवश्यक आहे. एकादशीला भगवान विष्णू आणि विठ्ठलाची भक्तिभावाने पूजा करावी, त्यांच्या कथा ऐकाव्यात आणि मंत्राचा जप करावा. आषाढी एकादशीला पाळायचे काही महत्त्वाचे नियम खालीलप्रमाणे आहेत. उपवास. आषाढी एकादशीला उपवास करणे महत्त्वाचे आहे. उपवासाच्या दिवशी अन्न पाणी पूर्णपणे टाळणे, निर्जल उपवास किंवा फलाहार करणे, फलांचे सेवन असे 2 पर्याय आहेत. अन्न. उपवास करत असाल तर कांदा, लसूण, मसालेदार पदार्थ, मांस, मासे आणि अंडी यांसारख्या गोष्टी टाळणे आवश्यक आहे. ब्रह्मचर्य. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. पूजा. भगवान विष्णू आणि विठ्ठलाची पूजा करावी, त्यांच्या मंत्राचा जप करावा आणि त्यांच्या कथा ऐकाव्यात. व्यवहार. कोणाशीही वाईट वागू नये, तसेच कोणाबद्दलही वाईट विचार मनात आणू नये. तांदूळ. एकादशीला तांदूळ खाणे टाळावे असे सांगितले जाते. द्वादशी. द्वादशीला एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना सूर्योदयाची वाट पाहावी. दान. या दिवशी दान करणे देखील शुभ मानले जाते. या नियमाचे पालन करून आषाढी एकादशीचे व्रत केल्यास भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी घरच्या घरी अशी करा पूजा, या चुका टाळा. आषाढी एकादशी अवघ्या आठवड्यावर येऊन ठेपली आहे. या निमित्ताने अनेक वारकरी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात, त्यांच्या पायावर माथा टेकून आशीर्वाद घेतात. मात्र त्यांना पंढरपूरला जाणं शक्य नाही, ते घरच्या घरी देखील अशा पद्धतीने आषाढी एकादशी साजरी करू शकतात.
हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व असते. वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशी खूप महत्त्वाची असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणतात. या एकादशीला देवशयनी एकादशीसुद्धा म्हटले जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असेही म्हणतात. आषाढी एकादशीचा दिवस सर्वांसाठी खास असतो. वारकरी संप्रदायासाठी तर हा दिवस दिवाळी इतकाच मोठा असतो. महाराष्ट्रात लाखो वारकरी चालत जाऊन पंढरपुरात विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतात. तसेच या दिवशी मुख्यमंत्र्याच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजाही होते. पण काही असेही लोक असतात ज्यांना काही कारणांमुळे पंढरपूरला जाणं शक्य होत नाही. मात्र या शुभ दिवशी तुम्ही घरच्या घरीही विठुरायाला नमन करून पूजा करू शकता आणि घरच्या घरी देखील आषाढी एकादशी साजरी करू शकतात. यंदा कधी आहे आषाढी एकादशी? तिथीनुसार आषाढ शुक्ल एकादशी अर्थात देवशयनी एकादशीचे व्रत रविवार 6 जुलै रोजी करण्यात येणार आहे. अशी साजरी करा आषाढी एकादशी. वर्षभरातील सर्व एकादशींमध्ये आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास केला जातो. एकादशीचा हा दिवस भगवान विष्णूला समर्पित असते. आजच्या दिवशी विठ्ठलासह भगवान विष्णूचीही उपासना करावी. सकाळी आंघोळ आटपून देवाजवळ दिवा लावावा. उदबत्ती, धूप, निरांजन लावावे. त्यानंतर मनोभावे पूजा करावी. देवांना आधी शुद्ध पाण्याने स्नान घालावे. त्यानंतर पंचामृताने स्नान घालावे. परत शुद्ध पाण्याने स्नान घालावे. स्वच्छ वस्त्राने पुसून देवांना देव्हारात ठेवावे. त्यांना अष्टगंध अथवा कुंकू लावावे. पिवळी फूल आणि तुळस वाहावी. एकादशीच्या दिवशी देवाचा उपवास असतो असे म्हणतात. त्यामुळे देवाला उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. देवाची आरती करावी आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी. घरच्या मंडळींना प्रसादाचे वाटप करावे. शक्य झाल्यास जवळच्या विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी जावे. एकादशीच्या दिवशी पूर्णवेळ उपवास केला जातो. या दिवशी उपवास केल्याने अक्षय फळ प्राप्त होते. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करण्याचा सल्ला धर्मशास्त्रात देण्यात आलेला आहे. एकादशीचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. या दिवशी नियमानुसार पूजा व दान केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. या दिवसापासून चातुर्मासही सुरू होतो. त्यानंतर कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे.
धार्मिक शास्त्रानुसार या दिवशी काही काम करण्याचा सल्ला देण्यात येतो. एकादशीच्या दिवशी काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचे पालन केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी काही गोष्टी करणे टाळावे. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे आणि देवाच्या मंत्राचा जप करावा. भक्तीमध्ये तल्लीन होऊन भगवंतावरची श्रद्धा व्यक्त केली पाहिजे. तामसिक पदार्थापासून दूर राहावे. देवशयनी एकादशीच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा. या दिवशी चुकूनही मांस, दारू, लसूण, कांदा यांचे सेवन करू नका. याशिवाय या दिवशी कोणतेही नशा करणारे पदार्थ सेवन करू नयेत. वाईट विचार नकोत. एकादशीच्या दिवशी कोणाशीही वाईट वागू नये अथवा कोणाबद्दलही वाईट विचार करू नये. या दिवशी भगवंताच्या नामस्मरणात तल्लीन व्हावे. भगवान विष्णूंची कथा ऐकावी आणि मंत्रांचा जप करावा. काय करावे आणि काय नाही. व्रत पाळावे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. तुळशीपत्र. भगवान विष्णूंना तुळशी फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र अर्पण करावं. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. अन्न. या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. दान. या दिवशी उपवास असो वा नसो, पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी याचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. ब्रह्मचर्य पालन. या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायला हवे. भाविकांनी मनावर, शरीरावर ताबा मिळवायला शिकले पाहिजे. संपूर्ण दिवस मंत्रजपात घालवावा. तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नये, कारण एकादशीला भात खाणे वर्ज्य असते. पंढरपूर वारीचे हे 5 रहस्य खूप कमी लोकांना माहीत असतात. 1. वारीत एकही भिकारी दिसत नाही, कारण इथे प्रत्येकजण देतोच, घेत तर नाही. 2. दिंडी चालताना कोणीही एकमेकांना ओळखत नाही, पण प्रेम मात्र ओळखतं. जाती, धर्म व पैसे काहीच महत्त्वाचे नाही, फक्त विठू माऊली. 3. वारीत लाखो लोक असूनही एकही मिसिंग केस फारसा होत नाही, कारण इथे फक्त हरवलेला नाही, तो तर भेटलेला असतो. 4. वारीत चालताना नांगरलेली शेतही पाव लाखातून जातात, पण शेतकरी रागावत नाही, उलट म्हणतो, माझ्या शेतात पंढरी आहे. 5. वारीत चालणाऱ्या प्रत्येक पावलाला पुण्य लागतं आणि ते पुण्य कोणालाही वाटून घेता येत नाही.
अशा प्रकारे आपण पाहिलं आषाढी एकादशीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये, कोणते नियम पाळावे आणि कोणते नियम पाळू नये. तसेच पंढरपूर वारीचे रहस्य आपण 5 रहस्य देखील पाहिले. आषाढी एकादशीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.